अन्वय नाईक कडून पार्टनरशिपमध्ये रश्मी उद्धव ठाकरे आणि मनीषा रवींद्र वायकरनी विकत घेतली. तिथे first class Matoshree five star club बनवलं. पण फक्त ठाकरे आणि वायकर तिथे थांबले नाही. दोन हजार एकवीस मध्ये वायकरांनी अर्ज केला. वायकर यांचा पाचशे कोटीचा फाईव्ह स्टार घोटाळा पाठपुरावा रवींद्र वायकर साहेबांचा.
Hello hello.
Mahakali caves गुंफाला जाणारा रस्त्याला त्याच्या पण F S I Uddhav Thackeray सरकारनी मुंबई महापालिकेने दिले. आणि त्यानंतर तेवीस जुलै दोन हजार एकवीस रोजी मान्यवर उद्धव ठाकरे यांनी जे जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडवर दोन लाख स्क्वेअर फीटचं जे क्रीडांगण मैदान आरजी प्लॉट होता, जो मुंबईकरांचा होता, मुंबई महापालिकेचा होता, त्यावर रवींद्र वायकरची मालकी दर्शवून तिथे दोन लाख स्क्वेअर फीटची फाईव्ह स्टार हॉटेलला परवानगी उद्धव ठाकरे साहेब आणि त्यांचा मुंबई महापालिकेने दिली. आता गंमत बघा, ही जी जागा आहे ही जागा दोन हजार पाच मध्ये महाल पिक्चर्स कडून रवींद्र वायकरचा ताबा आहे गैरकायदेशीर कायदेशीर म्हणून त्याच्या नावाने विक्री दाखवली. दोन हजार सात ते दोन हजार नऊ दरम्यान हा R G plot green resolution म्हणून रवींद्र वायकरनी अर्ज केला. पुन्हा ठाकरे साहेबांची मुंबई महापालिका तीस टक्के जमिनीवर त्यांना एक स्पोर्ट्स स्पोर्ट्स सेंटरसाठी परवानगी दिली. सत्तर टक्के जागा दोन लाख पंचवीस हजार स्क्वेअर फीटचं मैदान हे महापालिकेचा ताब्यात आलं आणि त्या मैदानावर मुलांनी खेळावं, it is public place.
पण मान्यवर उद्धव ठाकरे यांची कृपा, आता पार्टनर तर आहेत रवींद्र वाईकर उद्धव ठाकरे यांचे. अलिबाग कोरलेचा एकोणीस बंगलोचा घोटाळा सगळ्यांना माहीत आहे. साडे नऊ एकर जागा आणि एकोणीस बंगलो अन्वय नाईक कडून पार्टनरशिपमध्ये रश्मी उद्धव ठाकरे आणि मनीषा रवींद्र वायकरनी विकत घेतली. म्हणून उद्धव ठाकरेचे पार्टनर रवींद्र वायकर. उद्धव ठाकरे साहेबांनी मुंबई महापालिकेने सत्तर टक्के खेळाचं मैदान, तीस टक्केवर स्पोर्ट्स सेंटर म्हणजे खेळांना प्रोत्साहन देणारं सामाजिक संस्था. पण माननीय वायकरांनी काय केलं, तिथे first class Matoshri five star club बनवलं, इंटरनॅशनल बँक्वेट हॉल बनवला आणि गेल्या दहा वर्षात तिथे स्पोर्ट्सशी संबंधित काही नाही, फक्त नोटा छापण्याचं मशीन. जे मातोश्री बँक्वेट आहे it is illegal. पण फक्त ठाकरे आणि वायकर तिथे थांबले नाही. दोन हजार एकवीस मध्ये वायकरांनी अर्ज केला की बाबा हा जो प्लॉट नंबर आहे, गाव Vyaravali, Jogeshwari Vikhroli link road, plot number one B one C, हा प्लॉट माझा आहे, जो खेळाचं मैदान म्हणून महापालिकेच्या ताब्यात जनतेसाठी ओपन. दोन हजार एकवीस मध्ये त्यांनी लिहिलं ही माझा मालकीची जागा आहे, म्हणून मला याच्यावर फाईव्ह स्टार हॉटेल बनवायचं आहे, त्यासाठी परवानगी द्यावी. आणि उद्धव ठाकरे आणि तत्कालीन महापालिका आयुक्त इक्बाल चहलने एकाने डाव्या हाताने दुसऱ्याने उजव्या हाताने सही केली. जनतेचा प्लॉट, आरजी प्लॉट, मुंबई महापालिकेचा ताब्यातला प्लॉट, त्याच्यावर रवींद्र वायकरला एकशे तीस rooms, five star, hundred and thirty rooms, large banquet, four conference hall, hotel, shopping, speciality restaurant. Speciality म्हणजे उद्धव ठाकरे रवींद्र वायकरसाठी इटालियन पदार्थ, कॉन्टिनेंटल पदार्थ, आपलं मराठी मेजबानी म्हणजे मिसळ पाव, गुजराती ढोकळा, फ्रेंच, अमेरिका. रवींद्र वायकरचं उत्तर फार वाचण्यासारखं आहे.
आम्ही तर चोरी केली, आम्ही तर लबाडी केली, आम्ही तर गद्दारी केली की मी मंत्री, मी आमदार, मी टेंडिंग कमिटीचा चेअरमॅन, महाराष्ट्रात आमचं राज्य, मुंबई महापालिकेत महापालिकेत आमचं राज्य, आम्ही तर लूटमार करणार. पण माझे सिनियर पार्टनर उद्धव ठाकरेंनी मला परवानगी दिली. तेवीस जुलै दोन हजार एकवीस ला उद्धव ठाकरे यांचे पार्टनर रवींद्र वायकर यांचा पाचशे कोटीचा फाईव्ह स्टार घोटाळा, याच्यावर ताबडतोब स्टॉप वर्क नोटीस द्यावी अशी मागणी मी मुंबई महापालिकाकडे करत आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नगर विकास सचिव भूषण गगराणी यांच्याशी मी चर्चा केली आहे. त्यांना एक पत्रही पाठवलं आहे की याला ताबडतोब स्टॉप वर्क द्यावं, या घोटाळ्याची एस I T मार्फत इन्व्हेस्टिगेशन करावं.
किरीटजी, या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही जे बीएमसीला पत्र लिहिलं होतं आणि तुमचं असं म्हणणं आहे की बीएमसीने मुंबई महापालिकेने याच्यामध्ये या सगळ्याला स्टे ऑर्डर द्यावी असं म्हटलंय, तर मग आतापर्यंत ते वर्कआउट झालं का नाही आणि खुलासा जो मागितला तो आता पालिकेकडे आलेला सबमिट झालाय का वायकरांना?
मुंबई महापालिकेने या संबंधित स्पष्टपणे नोटीस दिली. त्यांनी मला काल पण सांगितलं की आम्ही प्रोसेस प्रोसिजर सुरू केला आहे, आम्ही त्यांना हिअरिंगसाठी बोलवलं आहे. आणि मुंबई महापालिकेने जे नोटीस दिली आहे त्यात त्यांनी स्पष्ट मी जे सांगते ते सगळंच लिहिलं आहे की हा रिझॉर्ट प्लॉट होता, हा महापालिकेचा होता, this is this has to be kept offline, but you misrepresented. म्हणजे मुंबई महापालिकेने वायकरला सांगितलं you misrepresented and that's why you should submit an explanation. आता एक्सप्लेनेशन आलं आहे, त्यात त्यांनी मान्यच केलं आहे की हा प्लॉट राखीव आहे, महापालिकेचा आहे, मुलांसाठी मैदान आहे, परंतु आम्ही अर्ज केला, उद्धव ठाकरे मेहरबान झाले, त्यांनी आम्हाला परमिशन दिली, म्हणून आम्ही फाईव्ह स्टार हॉटेल बांधत आहोत. मी मुख्यमंत्र्यांना आजच पत्र लिहिलं, आज म्हणजे काल रात्री पत्र लिहिलं आहे. पुढच्या आठवड्यात मी मुख्यमंत्र्यांना या विषयासंदर्भात भेटणार आहे.